गोव्याला जोडणाऱ्या बेळगाव चोर्ला मार्गावरील कुसमळी येथे मलप्रभा नदीवर बांधलेला तात्पुरता मातीचा पूल रात्री पावसाने वाहून गेल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गे गोव्यात होणारी वाहतूक पुन्हा जांबोटी खानापूर मार्गे वळवण्यात आली आहे. नवीन पुलाचे काम सुरू असल्याने हा तात्पुरता मातीचा पूल बांधण्यात आला होता. जोरदार पावसामुळे नदीतील पाणी पातळी वाढल्याने रात्री या तात्पुरता ब्रिजच्या एका बाजूची संपूर्ण माती वाहून गेली आहे, तर एका बाजूला माती खचल्याने मोठा खड्डा पडला आहे. मान्सून हंगाम सुरू होण्यापूर्वी या नवीन ब्रिजचे काम पूर्ण करण्याची सूचना कंत्राटदाराला दिली होती, परंतु मान्सून सुरू झाला तरी अद्याप ब्रिजचे काम पूर्ण झालेले नाही. मात्र तात्पुरता ब्रिज वाहून गेल्याने आता पावसाळ्यात तो दुरुस्ती करणे कठीण आहे. त्यामुळे ब्रिजचे काम पूर्ण होईपर्यंत येथील वाहतूक बंद राहणार आहे. कुसमळी आणि आजूबाजूच्या गावांची जांबोटी ही मुख्य बाजारपेठ. मात्र तात्पुरता ब्रिज वाहून गेल्याने आता कुसमळीवासियांचा जांबोटीशी संपर्क तुटला आहे. त्यामुळे कुसमळीवासियांचे हाल होणार असून बाजारासाठी बेळगाववर अवलंबून राहावे लागणार आहे. संपूर्ण पावसाळा हा मार्ग बंद राहणार असल्याची चिन्हे दिसत असून त्याचा सर्वाधिक फटका या मार्गे दररोज ये जा करणाऱ्यांना बसणार आहे.